कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव येथील लांडगेवाडी इथे झालेल्या परप्रांतीय तरुणाच्या खुनातील संशयित आरोपी जेरबंद. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगावच्या हद्दीमधील लांडगेवाडी इथे आपापसातील वादातून एका परप्रांतीय तरुणाचा त्याच्याच मित्राने खून केला होता. मनीष वर्मा, राहणार अमरवाडा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश याचा त्याच्याच गावातील त्याचा मित्र मुनीम कुमार धुर्वे, सध्या दोघेही राहणार शिवकृपा सिमेंट आर्टिकल, नरसिंहगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली याने अज्ञात हातारेने आपापसातील वादातून मनीषचा खून अंदाजे मंगळवारी रात्रीच्या सुमारास केला होता. घटनेनंतर मुनीम याने पलायन केले होते. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन संशयिताचा शोध घेत होते. मिळालेल्या माहितीनुसार संशयित घटनास्थळाजवळ असणाऱ्या उसाच्या फडामध्ये लपून बसला असल्याचं समजल्यावरून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे तसेच डीबी पथकातील नागेश मासाळ, निवृत्ती कारंडे व चंद्रसिंग साबळे यांनी संबंधित घटनेची माहिती देत आरोपीला जेरबंद केले. कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.